देशमुख, राहणार कल्याण, मूळचा शेतकरी आहे आणि बाय प्रोफेशन मेकॅनिकल इंजिनियर आहे. मेकॅनिकल इंजिनिअरिंग पूर्ण केल्यानंतर काही वर्ष परदेशात वास्तव्य केलं, त्यामुळे आर्थिक परिस्थितीही उंचावली. परंतु हे करत असताना सर्व काही माझ्यासाठी, माझ्या कुटुंबापुरतं आणि माझ्या परिवारापुरतं सीमित होतं. त्यामुळे कुठेतरी मीच्या पलीकडेही जग आहे हे कळायला थोडासा उशीर झाला. दोन हजार पंधरामध्ये विवेकवाडी परिवार मुंबई यांच्या माध्यमातून ज्ञान प्रबोधिनी अंबाजोगाई शाखेचे प्रमुख प्रसाददादा चिक्षे यांच्याशी संपर्क झाला आणि तेथूनच माझ्यातील व्यक्ती बदलाला किंवा व्यक्तिमत्व विकासाला तिथून सुरुवात झाली. आपण या समाजामध्ये वावरताना आपले आईवडील, आपले गुरुवर्य यांच्या पलीकडे हा समाज आपलं संगोपन करत असतो, आपल्याला सं आपल्यावरती संस्कार करत असतो. त्यामुळे या समाजालाही आपलं काही देणं आहे हे कळालं आणि खरं तर त्या दिवसापासूनच, तिथूनच I to we हा प्रवास सुरू झाला. येत्या नवीन वर्षात तीन जानेवारी दोन हजार एकवीस रोजी समाज परिवर्तनातून व्यक्ती विकास या विषयावरील पाण्याची गोष्ट हा कार्यक्रम आपण आवर्जून पहा. या कार्यक्रमाची वेळ आहे संध्याकाळी पाच ते साडेसहा वाज वाजेपर्यंत आणि हा कार्यक्रम यूट्यूब आणि फेसबुक या सोशल माध्यमांवरती थेट प्रसारित करण्यात येणार आहे. त्यामुळे आपला दिवस आणि ही वेळ राखून ठेवा आणि पाहायला विसरू नका पाण्याची गोष्ट हा कार्यक्रम तीन जानेवारी दोन हजार एकवीस. धन्यवाद.